नमस्कार. आज दिनांक 17 August 2025, वार रविवार. K D. Choudhary डाळिंब यार्ड पुणे या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. हा चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन दाबा. जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि मित्र परिवारांना, नातेवाईकांना शेअर करायला लावा आणि सदस्यता घ्यायला लावा. म्हणजे जे डाळिंब उत्पादक आहेत त्यांचं जे होणारं नुकसान जाग्यावरती अगदी भयभीत झालेल्या शेतकऱ्यांचा कुठेतरी फायदा होईल, हे मी या ठिकाणी आवर्जून नमूद करतो पहिल्यांदा. कारण वादळ मंदीचं पेटलंय, जाग्यावरती अशी सगळीकडनं फोन येत आहेत, पण मार्केटमध्ये आल्यानंतर मला मंदी दिसलेली नाही आणि मंदीचं आपण लाडलाड करतही नाही. मंदीला आपण माहेरी पाठवलेलं आहे, तिचं आता सध्या काय काम नाही. आता तेजीला बोलवायची आपल्याला आणि तेजीमध्येच आपल्याला दिवाळी घरोघरी करायची अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात करत असताना कुणी जर मंदीचं नाव घेत असेल तर मंदीला जवळ करू नका, तेजीच होणार. हे मी मंदीच्या वातावरणात तुमची मानसिकता असताना सांगतो. आज मार्केटमध्ये प्रचंड आवक आहे आणि प्रचंड आवक असताना शेतकरी भयभीत झालेला होता, रात्री की बाजार मिळेल की नाही, आणि अशा वातावरणात सुद्धा शेतकऱ्यांना आज दिलासा मिळालाय. पण तुम्हाला जर अशी भीती वाटत असेल तर आपण मोकळं मार्केटला एकदा K D. Choudhari डाळिंब यार्ड पुणेला या, एकदा K D. Choudhari डाळिंब यार्ड Nashik ला या आणि एकदा K D. Choudhari डाळिंब यार्ड इंदापूरला या. हे मी आवर्जून यासाठी सांगेल की तुमच्या भागात जर पाऊस नसेल तर माल सुकलेला असेल तरच तोडा, जर पाऊस आला असेल तर तो वला माल व्यापारी बरोबर ओळखतो आणि त्या मालाचं मार्केट डाऊन होतं. आणि स्वस्त भावात जरी घेतला तरी तो बॉक्समध्ये भरल्याच्या नंतर तो माल जास्तपर्यंत सडून जातो. म्हणून मी सद्यस्थितीमध्ये हेच नमूद करेल की आज परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर गेलेली नाही, पण आपण घाबरलेलो आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये कितीही माल मार्केटला आला तर या वर्षी पैसे बनणार असताना आपण घाबरू नका. आज मी जे हलक्यात हलके माल आहेत ते 40 आणि 50 रुपये एकदा टिकवाले गेलेले आहेत. गोट्या 60, 70, 80, अगदी साबळे साहेबांची गोटी 125 रुपये गेली. आज 100 आणि 125 रुपये गोटी जात असेल तर गोटीच्या बाजारामध्ये जर आपण माल मागत असाल, रेट मागत असेल व्यापारी, तर फसू नका. मी तुम्हाला आज ज्या भावाने माल गेलेला आहे त्या भावाचा तुम्हाला जरा थोडासा अंदाज देतो की जो माल एकदम असा टीकवाला आहे की असा टीकवाला माल की जो 56 रुपये किलो हा या भावामध्ये माल अशी गोटीने स्टार्ट झालेला आहे. म्हणजे जर असा माल मागितला तर जागेवर 30-40 रुपयेच तुम्ही खरेदी करणारा मागतोय, अशा शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. आणि वर त्याच्या साधारणतः 85 आणि 100 रुपयेवर एक कॅरेट होता, तो गेलेला आहे. तर आज ज्याचा माल चांगला आहे त्याला रेट हे चांगलेच मिळत असताना पण आपण घाबरून जाऊन आपल्याला हे माल ह्याला तेले झालेला आहे, हे तेले झालेलं फळ सुद्धा आज 40-45 रुपये गोटीनी स्टार्ट झाले. परंतु तेले असेल किंवा तुमचा माल जर चांगला असेल गोटीचा तर 70-71 रुपये साधारणतः गोटीनी स्टार्ट झाला, 71 रुपये गोटी, आणि त्यानंतर 91, 100 रुपये. पण गोटीच्या बाजारात जर आपल्या भागात जाणार असतील तर आपण थोडंसं भयभीत नाही झालं पाहिजे. आज इथं 85 रुपये गोटीने स्टार्ट झाला माल, 85 रुपये. ही जी गोटीला टीक आहे, ही अशी टीक असताना आणि असा लहान फळ असताना सुद्धा जर माझ्या शेतकऱ्याला जर न्याय मिळत असेल, 85 रुपये गोटी, ह्या गोटीचे जर आपण विभाजन केलं, ही बाजूला काढली, 25, 30, 35 रुपये सुद्धा जाणार नाही. पण या मालात त्या मालाला रेट मिळतोय 80-85 रुपयाचा रेट ठीक असून जातोय. त्यानंतर 117 आहे, त्यानंतर 147, 150 रुपये किलो. परंतु जो चांगला माल आहे तो सकाळीच उचलून गेला. आज 100-125 रुपये गोटीपासून ते साधारणतः 300 रुपये किलोपर्यंत किंवा 200-250 पर्यंत, किंवा आज एक लॉट 150 पासून साधारणतः तो 400 रुपये किलो गेला. की ज्या पद्धतीने जाग्यावरती आज आपण भयभीत झालेले शेतकरी मार्केटला येतात आणि त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळतोय. परंतु गणपतीसाठी जर आपण माल ठेवणार असाल आणि एकदम गणपतीच्या वेळेस येणार असाल तर असे जे माल आहेत या शेतकऱ्यांना मी सांगेल, तुम्हाला जर पैसे करून घ्यायचा असेल तर याचा टिपका आहे, आज 29 रुपये ही गुटीनी आज रेट गेलेला आहे. हे 2-4 दिवस काय माल काढायचे तसे असे माल काढा गणपतीचे, पण 25, 26, 27 3 दिवस विक्रीला हे माल मला बिलकुल नको आहेत. त्याच्या आत जर माल आपण काढले तर तुमचे पैसे बनून जातील आणि चांगल्या मालाला इथं नंतर मला न्याय देता येईल. नंतर 29, 43, नंतर हे माल 10-15 रुपये किलो विकणार नाही, ते गणपतीच्या हिशोबाने 5 फळाच्या हिशोबाने हे माल जाणार आहेत. आता हे 60 आणि 70 रुपयाच्या ज्या गोट्या गेलेल्या आहेत हे जनरली मी आज ऍव्हरेजली चांगले माल उचलून गेलेले आहेत, 132, 150, 140. आज मला ह्यातनं एकच सांगायचे शेतकऱ्यांना की गणपती बसल्यानंतर रेट मिळतात ही भावना एकदम साफ चुकीची आहे. गणपतीला आपण हलकी हलकीच 5 फळं ठेवतो, पण खाण्याला सुद्धा यावर्षी माल कमी असताना घाबरू नका. आणि पाऊस ज्या भागात आहे त्या शेतकऱ्यांनी थोडंसं 4 दिवस दम काढा आणि ज्यांना जेवढं कमी कमी एवढ्या 4-6 दिवसात माल कमी काढता येईल तेवढं काढा. पुढे जाऊन 100% शॉर्टेज आहे एवढं या निमित्ताने सांगेल. आज हे 48 रुपये किलो माल गेला, किती गेला या 48. आज हे हिरवं आहे, हे 10-15 रुपये 20 रुपये नंतर आपण ज्यावेळेस हे जागेवर सुद्धा घेणार नाही कोण, पण 48 रुपये किलो गेलाय. पण हे गणपतीचे इफेक्ट आजपासूनच पकडा. हे माल असे स्टोरेज करतात व्यापारी. 24 तारखेपर्यंत याला चांगला न्याय भेटेल, त्यानंतर चांगल्या मालाला तर चांगले रेट मिळणार आहेत, परंतु याही मालाला राहिलेल्या नंतर रेट मिळणार आहेत. म्हणून माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मी महाराष्ट्रातले तमाम की आपण माल जास्त रेट आलाय म्हणून आपण जर कमी रेटमध्ये माल जातोय ही भावना जर आपल्याला कुठं जागेवरती ग्राहकांनी घेत असेल तर अजिबात तुम्ही घाबरून जाऊ नका आणि रेट हा समाधानकारक भेटेल एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि विरोळ विरोळ माल काढा आणि गाड्या ज्या लांबून पलट्याच्या येत असतील तर टॉप मालाच्या गाड्या 5-6 वाजता इथे येऊ द्या, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.